आज कोजागिरी पौर्णिमा होती, तर सगळ्यात पहिल्यांदा घरचं स्वयंपाक तर करायला लागणार ना. पण मला संध्याकाळीच कोजागिरी पौर्णिमा पण सेलिब्रेट करायची होती, तर मस्तपैकी पहिल्यांदा स्वयंपाक करून घेतला. आणि स्वयंपाक करते म्हणलं परीला काहीतरी काम दिलं पाहिजे, नाही तर ती पूर्ण घरामध्ये सामान पसरून इकडे तिकडे टाकते. ही आमची गॅलरी आहे बघा. तिथं परीच्या पप्पांनी बघा ज्वारी आणि हा आपला हरभरा असतो ना, ते लावलेला होता. वरती लाईटिंग आहे मस्तपैकी. आणि परीचंच खाली काम चालू होतं रांगोळी पसरायचं. त्याच्यानंतर मी चपाती करून घेतली, भाजी पण करून घेतली आणि एका साईडला भाताला कुकर लावलेला होता. मग स्वयंपाक झाला तोपर्यंत परीचे पप्पा आले कामावरून आलते, तरी पण आता मला थोडीफार मदत करायची म्हणून आहे ना त्यांनी मला झाडू मारून दिला. आता मला प्रेग्नन्सीमध्ये थोडंफार मदत असावं म्हणून करून देतात मला काम थोडंसं. त्याच्यानंतर संध्याकाळी ज्वारीचं दूध संपलेलं होतं. उद्या मंगळवार असतो, आमच्याकडे चक्की बंद असते, म्हणून मी ज्वारी नीट करून द्यायला लागले परीच्या पप्पांना. मग आज कोजागिरी पौर्णिमा आहे, तर मग आज मग मसाला दूध तर पिलंच पाहिजे सगळ्यांनी. मग त्याच्यासाठी मग मी रोजचं दूध पण तापवतच होती, त्याचबरोबर मी मग आमचं कोजागिरीसाठी मसाला दूध बनवायला पण दूध तापायला ठेवायचं होतं. मग मला मग परीसाठी पण मी दूध तापायला ठेवलं बाजूला आणि नंतर मग आम्हाला पण जे मसाला दूध बनवायचं होतं ते पण दूध मी तापायला ठेवलं बाजूला. हे माझ्याकडे आहे ना मिल्क मेड असतं ना आपलं कंडेन्स मिल्क, ते होतं, मी तेच टाकणार होती. मग खूप दिवस पडून होतं ना, मग तेच टाकावं बोललं. मग माझ्याकडे जे ड्रायफ्रुट्स होते ना, मग काय पण आपला असो काजू, बदाम, पिस्ता जे पण आहे ना आपण ते त्याच्यात टाकू शकतो आपण मसाला दूधमध्ये. मग आता मी चांगलं उकळून घेतले बघा दूध थोड्या वेळ आणि त्याच्यानंतर आहे ना मी ह्याच्यामध्ये ना हे कंडेन्स मिल्क आहे ना हे टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर ना मग मग पहिल्यांदा व्यवस्थित हलवून घेतलं हे सगळं दूध व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये ना मी हे अर्धा डब्बा आहे ना आपला टाकून घेतला. हे खूप गोड असतं, त्याच्यामुळं बेतानेच टाकून घेतलं, जास्त टाकलं नाही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी हे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आणि वेलची पूड पण मी दोन वेलचीचे करून घेतलेले होते, हे त्याच्यामध्ये टाकून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे काही केसर नव्हतं, मग मी त्याच्यामध्ये आहे ना हळद टाकून घेतली ह्याच्यामध्ये थोडंसं येलोइश दिसण्यासाठी. आणि हळद पण आपल्या शरीरासाठी चांगले असते, तुम्हाला माहीतच आहे. तर मग आता त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेतले आणि मस्तपैकी हलवून घेतले. आता हे थोडा वेळ ना चांगलं उकळू देणार आहे मी मस्तपैकी ह्याच्यामध्ये आणि चांगलं दूध थोडंसं आटून देणार आहे. आणि नंतर आटून झाल्याच्या नंतर आहे ना हे मी थंड करायला आता ठेवलं आहे बघा आता ते. त्यानंतर आहे ना आम्ही मस्तपैकी ना परी आणि मी तयार झालो आणि परीचे पप्पा तर काय तयार नव्हते झाले, थकलेले होते ना, ऑफिसवरनं आलेले होते. तरी पण ते बोलले की ठीक आहे, मी पण तुमच्यासोबत एन्जॉय करतो. म्हणून आम्ही ना थोड्या वेळ ना गरबा केला घरातल्या घरातच, मी, परीचे पप्पा आणि परी. परी पण खूप एन्जॉय करत असते, तिला गरबा हे खूप आवडतं आणि ती पण मग आमच्यासोबत गरबा खेळत होती. तिच्यासाठीच तर खरं म्हणलं तर आम्ही करत असतो एन्जॉयमेंट. आणि लाईफमध्ये दुसरं काय असतं, कोण नसतं आपल्याला विचारणार काय आपल्या घरात आहे काय नाही, पण आपण किती एन्जॉय करतो आपली लाईफ त्याशीच आपल्याला मतलब असतं. आणि आपल्या मुलांसोबत आपण टाईम स्पेंड करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि तेच आम्ही दोघंजण करत असतो. आम्ही खूप तिला लाईफमध्ये एन्जॉयमेंट आणण्याचा प्रयत्न करतो आणि तिच्या मेमरीज खूप साठवण्याचा प्रयत्न करतो. आणि तिला घेऊन मस्तपैकी आम्ही गरबा केला थोडा वेळ. नंतर मग ती पण डान्स करत होती चांगला, तिला पण खूप मज्जा येत होती. मग असंच गरबा खेळून झाल्याच्या नंतर पप्पाला तर तिच्यासोबत डान्स करायला खूप आवडतं, मग ते पण खूप एन्जॉय करत होते तिच्यासोबत डान्स. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी डान्स केला आणि त्याच्यानंतर आम्ही मग असंच थोडा वेळ गरबा खेळून झाल्याच्या नंतर थोडा वेळ बसलो. त्याच्यानंतर बघा मी तुम्हाला दाखवते, मी किती छान टॉप घातलेला होता. प्रेग्नन्सीसाठीच घेतला आहे मी, तर मस्तपैकी टॉप घातला मी. आणि त्यानंतर आहे ना हे मग दूध आहे ना थंड झालेलं होतं, तर आता मी आहे ना ते वतून घेणार होते. आम्हा तिघांना वतून घेतलं. 2 ग्लास फुल मी घेतला आणि एक अर्धा ग्लास घेतला आहे, कारण की परी पिल ना माहीत नाही मला. पण मग आम्ही दूध प्यायला घेतलं तर परीने पण आली आमच्यासोबत प्यायला, थोडंसं पिल्यासारखं केलं. तिच्या पप्पांना तर खूप आवडलं. आम्ही तिघांनी मिळून मस्तपैकी दूध पिलं. तिने पण पिल्यासारखं केलं थोडंसं, पण पिलं तिने, पण तिच्या पप्पांना खूप आवडलं. असं आम्ही कोजागिरी साजरी.